नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. पुन्हा एक नवीन व्हिडिओ मी आपल्या सेवेशी घेऊन आलेलो आहे, ज्याचा आपल्याला भरपूर फायदा मिळणार आहे. आपण घरबसल्या आपल्या मोबाईलद्वारे जमिनीचं माप घेऊ शकता, मोजणी करू शकता. आपला प्लॉट असेल, आपली शेती असेल किंवा आपलं घर असेल किंवा आपण राहतो तो एरिया असेल, तर त्याचं तुम्ही माप जे आहे, मोजणी जी आहे ती तुम्ही ऑनलाईन करू शकता तुमच्या मोबाईलद्वारे. त्यासाठी तुम्हाला जिओ एरिया कॅल्क्युलेटर जे आहे ते तुम्हाला इथे प्ले स्टोअरमधून घ्यावं लागणार आहे. हे बघा, इथे जिओ एरिया कॅल्क्युलेटर जे आहे ते तुम्हाला प्ले स्टोअरमधून इथे घेता येईल. अशा स्वरूपाचा ॲप तुम्हाला घ्यायचा आहे, जिओ एरिया कॅल्क्युलेटर. आता मी हे सुरुवातीलाच घेऊन टाकलेलं आहे, त्यामुळे इथे इन्स्टॉल करण्याची पुन्हा गरज पडणार नाही, म्हणून मी याला ओपन करतो आहे. तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये. तर बघा, आपण आता ओपन करूया. ते ओपन होते आता. बघा, थोडासा वेळ घेईल. याच्यामध्ये पूर्ण मॅप येतो आहे, वर्ल्डचा पूर्ण मॅप इथे येतो आहे. तर आपल्याला हा आपला भारत देश आहे, याच्यामध्ये आपल्याला इथे जावं लागणार आहे, झूम करावं लागणार आहे इथे. तर हे बघा, असं तुम्ही बोट जर त्यावर दोन तीन वेळेस प्रेस केलं समजा, तर तुम्हाला झूम तिथे होऊन जाईल आणि गावाचे नावं सर्व इथे येऊन जातील. अशा प्रकारे झूम तुम्ही हे करू शकता. पहा, महाराष्ट्र इथे दिसते आहे, औरंगाबाद है ना. तर हा एरिया जो आहे तो तुम्ही घरबसल्या तुमच्या, समजा आता इथे शिर्डी आहे है ना. आता शिर्डीचा एरिया जो आहे तो तुम्हाला मापायचा असला किंवा शिर्डीमध्ये तुम्ही राहता आहे तो जर तुम्हाला इथे मापून घ्यायचा असेल किंवा तुमचं घर इथे असेल, शेती जमीन इथे असेल, तर तुम्ही ते मापू शकता. पहा, आता अशा प्रकारे झूम तुम्ही जर दोन बोटं जर इथे ठेवले तर ते झूम होऊन जाईल. हे बघा, आता हा एरिया दिसतो आहे, घरं दिसत आहेत. तर आपण समजा एखादं शेत यामधलं घेऊया, कोणाचंही शेत यामधलं आपण घेऊ आणि त्याची मोजणी करूया इथे आपण. हे बघा, आता हे शेत आहे समजा, याची मोजणी आपल्याला करायची आहे. तर प्लसचं जे चिन्ह दिसतं आहे लाल मध्ये, तुम्हाला लाल रंगाचं, त्याच्यावर प्रेस करायचं आहे अशा स्वरूपाचं. आणि पहिलंच ऑप्शन आहे मार्क एरिया, पहिलं जे ऑप्शन आहे ते मार्क एरिया, तर त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे अशा स्वरूपाचं. पहा, आणि जिथून तुम्हाला शेत मापायचं आहे त्याच्यावर आपलं बोट ठेवायचं आहे. समजा आता या बिंदूपासून या बिंदूपर्यंत माझं शेत आहे, तर या बिंदूपर्यंत आणि इथे एक पुन्हा आपण एक डॉट देऊया, कारण इथे तिरकस येते आहे आणि इथे है ना, अशा स्वरूपाचं.
आपण ते करूया. पुन्हा एकदा करून पाहूया. आपण हे कॅन्सल करूया. इथे आपण डॉट देऊ समजा, पहा इथे डॉट दिला आहे, इथे, इथे आणि इथे डॉट दिला आहे. तर पहा अशा स्वरूपाचं शेत तुम्हाला इथे मोजता येईल. आता वर आलेला आहे एरिया है ना, सोळा हजार पाचशे बहात्तर पॉईंट दोनशे अठरा मीटर वर्ग, हे मीटरमध्ये दाखवत आहे. परंतु तुम्हाला समजा हेक्टरमध्ये किंवा एकरमध्ये है ना किंवा स्क्वेअर फूटमध्ये जर मापायचं असलं तर तुम्हाला इथे एक पेन्सिल दिसते आणि एक पॅड दिसतो आहे है ना, वरच्या साईडला उजव्या साईडला तिथे तुम्हाला प्रेस करायचं आहे. हे बघा मी तिथे प्रेस केलं आहे. तर हेक्टरमध्ये तुम्हाला किती आहे, एकरमध्ये किती आहे. आता आपण एकर पाहू समजा, तर पहा चार पॉईंट झिरो पंच्याण्णव एकर हे शेत आहे. तर तुम्ही याच्यामध्ये पॉईंट कितीही देऊ शकता, थोडे थोडे अंतरावरही देऊ शकता. मी मोठे पॉईंट दिलेले आहेत इथे, तुम्ही ते करू शकता. आता तुम्हाला समजा हेक्टर मापायचं आहे तर हेक्टरवर तुम्ही इथे क्लिक करायचं आहे. पहा एक पॉईंट सहाशे सत्तावन्न हेक्टर म्हणजे दीड हेक्टरच्या वर ही जमीन आहे, म्हणजेच चार एकर समथिंग आहे ना. तर अशा स्वरूपाचं मापन तुम्ही करू शकता. तुम्हाला जर वाटलं की स्क्वेअर फूटमध्ये तुम्हाला करायचं आहे तर पहा स्क्वेअर फूटमध्ये सुद्धा आलेला आहे एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे त्र्याऐंशी पॉईंट तीनशे सत्तावन्न स्क्वेअर फीट वर्ग मीटर वर्ग. तर अशा स्वरूपात तुम्ही कितीही जमीन कशीही मापू शकता. आपण पुन्हा एखाद्या एखाद्या घराचं उदाहरण आपण इथे घेऊया. पहा एखादा प्लॉट जर तुम्हाला मापायचा आहे, समजा प्लॉट छोटासा एखादा प्लॉट घेऊया इथे आपण. पहा आता हे घर दिसते आहे, हे बांधलेलं घर आपण घेऊया की किती स्क्वेअर फूटचं आहे. पुन्हा तुम्हाला प्लसवर जावं लागेल आणि वरचा जो एरिया आहे तुम्ही मापू शकता. आता आता आपण पाहूया, इथे डॉट दिला मी, इथे डॉट दिला, इथे डॉट दिला आणि इथे डॉट दिला. तर पहा अशा स्वरूपाचं एरिया इथे तुम्हाला मीटर वर्ग दिसते आहे, पाचशे एकोणसत्तर पॉईंट तीनशे बेचाळीस मीटर वर्ग. परंतु आपण स्क्वेअर फूटमध्ये इथे घेऊया, स्क्वेअर फीटमध्ये किती आहे तर पहा सहा हजार एकशे अठ्ठावीस पॉईंट तीनशे सत्त्याण्णव फूट जो आहे है ना हा प्लॉट तुम्हाला दिसते आहे. तर अशा स्वरूपाचं तुम्ही मोजणी करू शकता, मापन करू शकता. आता आपण किलोमीटर घेऊया किंवा लांबी ज्याला आपण म्हणतो किती आहे ती घेऊया. आपण एखादं डिस्टन्स इथे घेऊया, एखाद्या ठिकाणाचं रोड कुठून कुठपर्यंत आणि कसा आहे. समजा या या एरियाची आपल्याला लांबी घ्यायची आहे, समजा किती किलोमीटर आपण जातो येतो हे पाहायचं असलं तर तुम्हाला एक डॉट द्यावा लागेल. दुसरा डॉट मी इथे देतो आहे. समजा आपल्याला असं जायचं आहे आणि किती किलोमीटर हे गाव आहे हे तुम्हाला शोधायचं असलं, घरापासून तुमची शाळा, शेत किती किलोमीटरवर आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असलं तर तुम्ही अशा स्वरूपाचं हे करू शकता. असे डॉट देत चालायचं आणि तुम्हाला मग समजेल तिथे की आपण किती किलोमीटर जाणं येणं करू शक करतो आहे, है ना. तर बघा इथे इथे डिस्टन्स आलेला आहे मीटरमध्ये, तर आपण इथे किलोमीटरमध्ये घेऊया. किलोमीटर किती झालेलं आहे पहा, तर दोन किलोमीटर पॉईंट सातशे पंचवीस किलोमीटर हे झालेलं आहे. तर अशा स्वरूपात तुम्ही किलोमीटरसुद्धा काढू शकता, है ना. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, दुसऱ्यांना शेअर करा व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज जे लाल बटन तुम्हाला सबस्क्राईब लिहिलेलं दिसतंय त्याच्यावर ते एकदा फक्त दाबा, प्रेस करा त्याला. आणि तुम्हाला काही कमेंट करायचे असतील, आणखी नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा करा. आणि हो, जी बाजूला घंटी दिसते आहे तिलासुद्धा एकदा प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचून जाईल, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन सूचना माझ्या व्हिडिओची मिळेल की मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर सबस्क्राईब करणं बिलकुल फ्री असतं, एकदाच सबस्क्राईब करायचं असतं, पुन्हा पुन्हा सबस्क्राईब करू नका, अनसबस्क्राईब होऊन जाईल. त्यामुळे मला मोटिवेट करण्यासाठी, मला प्रेरणा देण्यासाठी आपण हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. चला तर मग मी पुन्हा व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणारच आहे, भेटणार आहे. तर जय महाराष्ट्र.